गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं आगमन झालेले आहे आणि त्यानिमित्त आपण छान लेअर सुटलेले तळणीचे 10 दिवस टिकणारे मोदक तयार केलेले आहे. बघू शकता तुम्ही, मोदकाला खूप छान लेयर्स आलेले आहेत आणि क्रिस्पी आपले मोदक तयार झालेले आहे. 10 दिवस हे मोदक टिकतात. हे मोदक तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी मैदा घेतला, अर्धी वाटी गूळ, 1 वाटी खोबऱ्याचा किस, तेल, विलायची, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तूप. आता आपण एका ताटामध्ये 1 वाटी मैदा घेणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि 1 चमचा तेल टाकणार आहोत. आता हे छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याची छान कणिक तिंबवून घ्यायची आहे. हे मोदक हे ना खाण्यासाठी खूप छान लागतात, 10 दिवस टिकतात आणि 10ही दिवस हे छान क्रिस्पी राहतात. हे बघा, आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा छान गोळा करून घ्यायचा आहे. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ किंवा रवासुद्धा घेऊ शकता. रवा फक्त आपल्याला मिक्सरमधून बारीक छान करून घ्यावा लागेल. आता कणिक आपण तिंबून झालेली आहे. आता आपण सारण तयार करून घेऊया. सारण तयार करण्यासाठी मी गॅसवर छोटी कढई ठेवली, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलं आणि जो खोबऱ्याचा सुका किस आहे किंवा घरी जे तुमचं खोबरं असेल ते खिसून घेतलं तरी चालतं. आता हा खीस छान आपण तुपामध्ये छान परतून घेणार आहोत आणि यामध्ये आता आपण खिसलेला गूळ टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गूळ घेऊ शकता. मी 1 वाटी नारळाच्या खीससाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा घेऊ शकता. तर साखरेला तुम्हाला गॅसवरती परतवण्याची गरज राहणार नाही. थोडासा खोबऱ्याचा किस परतून घेतला की त्यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकायची. आता आपण यामध्ये विलायची टाकणार आहोत आणि बघा आपलं सारण हे छान तयार झालेलं आहे. आता आपण जी मैद्याची कणिक मळून घेतली होती ती पोलपाटावरती छान तेल लावून परत एकदा छान मळून घेणार आहोत आणि आता याचे आपल्याला 2 सारखे भाग तयार करून घ्यायचे आहे. आता आपल्याला याची छान एका गोळ्याची पोळी लाटून घ्यायची आहे. आपण जी नॉर्मल पोळी करतो गव्हाच्या पिठाची त्यापेक्षा थोडी पातळ आपल्याला ही पोळी तयार करून घ्यायची आहे.
हे बघा, आता पोळी आपली छान लाटून झालेली आहे. आता दुसरी पोळीसुद्धा आपण लाटून घेऊया. दुसरी पोळीसुद्धा आपण लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला यावरती तूप लावून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता. आता तूप आपल्याला छान पोळीला सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आता आपण मैद्याचं पीठ थोडंसं टाकून घेणार आहोत आणि आता आपण यावरती दुसरी पोळी ठेवून घेणार आहोत. आता त्या पोळीलासुद्धा आपल्याला छान तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती सुद्धा पीठ लावून छान आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, मोदकाला आहे ना खूप छान लेअर येतात आणि मोदक आपले छान क्रिस्पी तयार होतात. हे बघा, छान आपल्याला रोल असा तयार करून घ्यायचा आहे. हाताच्या सहाय्याने थोडासा आपल्याला हा पसरवायचा आहे. हे बघा, आणि नंतर मग याचे चाकूच्या सहाय्याने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही लहान मोठे साईजचे गोळे करून कट करून घेऊया. हे बघा, छान छोटे छोटे आकाराचे मी गोळे छान कट करून घेतलेले आहे. हे बघा, खूप छान आता याला अशा लेअर आलेल्या आहेत. हाताच्या सहाय्याने छान अशा आपल्याला हे चप्पट करून घ्यायचे आहे. हे बघा, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पोळी छान लाटून घेतली एका गोळ्याची आणि आता आपण यामध्ये सारण टाकणार आहोत. आता मोदकाला आपल्याला कळ्या करायच्या आहेत, त्या कशा करायच्या ते बघा. हे बघा, एक कळी करून घ्यायची, साईडने दुसरी कळी करायची आणि ती पहिल्या कळीला छान जॉईन करून घ्यायच्या. बघा, अशाच प्रकारे एक एक कळी करत जायची आहे आणि ती दुसऱ्या कळीला अटॅच करून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला हे सारण आहे ना आतमध्ये लोटत जायचं आहे, जेणेकरून हे सारण बाहेर निघणार नाही. हे बघा, आणि एक एक कळी करत जाऊन आपल्याला मोदक छान हा पॅक करून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मोदकाला आपल्याला खूप छान अशा कळ्या आलेल्या आहेत आणि मोदक आपला छान तयार झालेला आहे. परत मी तुम्हाला आणखीन एक मोदक तयार करून दाखवते. हे बघा, पोळी आपल्याला छान असं पुरीच्या साईजची लाटून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण सारण टाकूया.
आणि आता हे कळ्या आपण एक एक कळी करून घेऊन एका एका कळीला जॉईन करून घ्यायचे आहे आणि सर्व कळ्या आपल्याला अशा करून घ्यायच्या आहे. खूप छान असा आकार मोदकाला आलेला आहे. हे मोदक हे ना खायला पण खूप छान लागतात. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे हे मोदक नक्की तयार करून बघा, खूप छान लागतील. मुलांना पण हे खूप छान आवडतील. हे बघा, खूप छान तर आपले मोदक तयार झालेले आहे. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. आता मोदक तळण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तेल आपल्याला जास्त कडक गरम करायचं नाही, मीडियम फ्लेमवरती आपल्याला तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि सर्व मोदक आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहे, जेणेकरून याला छान लेअर येतील आणि ते लेअर छान मोकळे होतील. हे बघा, आपण त्याच्यामध्ये एक एक मोदक टाकून घेऊया आणि चमच्याच्या सहाय्याने याच्यावरती आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे आणि सर्व मोदक आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. हे बघा, मोदक आता एका साईडने छान झालेले आहेत, तर त्याला दुसऱ्या साईडने आपण छान तळून घेऊया. हे मोदक 10 दिवस टिकतात, त्यामुळे तुम्ही एक खट्टीसुद्धा हे 10 दिवसाचे मोदक तयार करून ठेवू शकता. हे बघा, मोदकाला लेअरसुद्धा खूप छान सुटलेल्या आहेत, त्यामुळे हे मोदक येणं छान क्रिस्पी लागतात. आता सारण आपल्याला थोडं कोरडं वाटत होतं, पण हे तळल्यानंतर आहे ना छान सारण मुरतं आणि छान ओलसर होतं. हे बघा, छान आपले मोदक आपले तयार झालेले आहेत. मोदकाला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता बाकीचे सर्व मोदक आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. आता आपण नेहमी उकडीचे मोदक करतो, तर तुम्ही एक वेळेस आहे ना अशा प्रकारे सुद्धा मोदक तयार करून बघा. उकडीचे मोदक करण्यासाठी उकड काढावे लागते, नंतर ते करावे लागतात, ते याला फारसा जास्त वेळ लागत नाही. खूप कमी वेळात हे झटपट मोदक आपले हे तयार होतात आणि दिसायलाही खूप छान आणि चवीला पण खूप छान लागतात. एक वेळेस तुम्ही नक्की अशा प्रकारे मोदक तयार करून बघा. हे बघा, मोदकाला कळ्यासुद्धा खूप छान आलेल्या आहेत आणि लेअरसुद्धा खूप छान सुटलेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा.